1. फ्रिज भिंतीपासून 5 ते 6 इंच आणि गॅसपासून किमान 6 फूट लांब ठेवावा. शक्यतो हवेशीर जागा निवडावी. 2. फ्रिज नेहमी सपाट जागेवर ठेवावा. उंच सखल ठेवल्यास त्याचा कॉम्प्रेसर खराब होण्याची शक्यता असते. 3. फ्रिजमध्ये कधीही गरम पदार्थ ठेवू नये, अन्यथा कॉम्प्रेसरवर दबाव येऊन फ्रिजची क्षमता कमी होते. 4. गरम पदार्थ वारंवार ठेवल्याने फ्रिजमध्ये जीवाणू वाढतात व पदार्थ खराब होऊ लागतात. 5. फ्रिज चालू असताना त्याचा दरवाजा 20 ते 25 सेकंदापेक्षा जास्त वेळ उघडा ठेवू नये, अन्यथा वीज बिल वाढते. 6. आठवड्यातून किमान एकदा फ्रिजमधील नको त्या गोष्टी बाहेर काढाव्या, याने फ्रिजमध्ये घाण वास येत नाही. 7. फ्रिजमध्ये भांडी किंवा पदार्थ ठेवताना ते फ्रिजच्या कडांना चिकटून ठेवू नये. सर्व बाजूने हवा खेळती राहील असे पाहावे. 8. फ्रिजच्या प्रत्येक भागाचे तापमान वेगवेगळे असते, त्याप्रमाणे पदार्थ ठेवावेत. 9. फ्रिजच्या अगदी तळाच्या भागात थंडावा जास्त असतो, तिथे भाज्या, फळे ठेवावी. 10. पालेभाज्या, फळे कागदात किंवा कपड्यात गुंडाळून ठेवाव्या. 11. फ्रिजमध्ये भाजीच्या ट्रेमध्ये स्पंज ठेवावा, त्यामुळे ट्रेमधला दमटपणा शोषून घेतला जातो. 12. स्पंज न मिळाल्यास टर्किशचा नॅपकिन भाज्यांवर पसरून घालावा, म्हणजे भाज्यांवर पाणी जमून त्या कुजणार नाहीत. 13. फ्रीजरमध्ये बर्फ करण्यासाठी ट्रे खाली बटर पेपर किंवा पॉलिथिन पसरून ठेवावा व नंतर ट्रेमध्ये पाणी भरून ट्रे त्यावर ठेवावा, म्हणजे बर्फ झाल्यावर ट्रे बाहेर सहजपणे काढता बाहेर येईल. 14. उन्हाळ्यात फ्रीजरचे कुलिंग वाढवावे, हिवाळ्यात कुलिंग कमी करावे. 15. डीप फ्रीजरमध्ये मासे, चिकन, मटन, दूध
खोबरे.
किसून ठेवता येते. 16. विजेचा दाब कमी जास्त होऊ लागल्यास तात्काळ फ्रीज बंद करा, नाहीतर कॉम्प्रेसर खराब होऊ शकतो. 17. फ्रीज एकदम बंद चालू करू नये, मध्ये 5 ते 10 मिनिटे जाऊ द्यावीत. कॉम्प्रेसरमधील दाब एकसारखा होण्यास वेळ लागतो. फ्रीज बंद चालू केल्यास कॉम्प्रेसरवर लोड येऊन तो खराब होऊ शकतो. 18. बेकिंग सोडा आणि पाणी यांचे मिश्रण करून फ्रीज साफ करावा. 19. फ्रीजमध्ये तीव्र वासाचे पदार्थ ठेवताना बंद डब्यात ठेवावे, वास इतर पदार्थाला लागत नाही. 20. फ्रीजमध्ये नेहमी चिरलेले लिंबू आणि ब्रेडच्या स्लाइस ठेवाव्या, वास शोषला जातो. 21. फ्रीजच्या दाराच्या रबरी गास्केटला टॅल्कम पावडर लावून गास्केट कोरड्या कपड्याने पुसून घ्यावे.